राजू पाटलांनी आता मतदान केलं असल्याचं कळत आहे. 4 आमदारांचं मतदान बाकी होतं, त्यातले 3 बहुजन विकास आघाडीचे होते आणि 1 मनसेचे राजू पाटील. त्यामुळे आता विधान परिषद निवडणुकीचं मतदान पूर्ण झालंय असं म्हणावं लागेल, कारण 3 आमदार बविआचे तिथे आहेतच आणि सोबत राजू पाटील सुद्धा पोहोचले. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अभिषेक, राजू पाटील सुद्धा तिथे पोहोचले असं कळतंय.
नक्कीच राजू पाटील यांनी देखील मतदान केलेलं आहे. राजू पाटील हे सभागृहात होते आणि त्यानंतरच आत्ताच थोड्याच वेळापूर्वी, काही क्षणापूर्वी त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. एकूण पाहायचं तर हे मतदान देखील महायुतीच्याच पारड्यात जाताना पाहायला मिळत आहे. एकूण राजू पाटील जेव्हा विधान भवनात दाखल झाले त्या अगोदर देखील त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पक्ष कार्यालयात देखील आपल्याला भाजपच्या ते येताना पाहायला मिळालेले होते आणि त्यानंतर आता थोड्याच वेळापूर्वी त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सोबतच 274 मतदान जे होतं ते पूर्ण झाल्याचं देखील कळतं आहे. आता जे 3 आमदार आहेत, हितेंद्र ठाकूर, सतीश ठाकूर आणि राजेश पाटील बहुजन विकास आघाडीचे, त्यांनी देखील मतदान केलेलं आहे आणि आपला मतदानाचा हक्क देखील बजावला आहे. त्यामुळे मतदान हे पूर्ण झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये निकाल जो आहे तो देखील आपल्याला येताना पाहायला मिळेल. एकूण मतमोजणी देखील थोड्याच वेळात आपल्याला पार पडताना पाहायला मिळणार आहे. नेमकं कोणाचा विजय होतो आणि कोण पराभवाला सामोरं जात आहे हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चितच, आणि विशेषतः जर राजू पाटलांबाबत म्हणायचं झालं तर खास या आजच्या मतदानासाठी 2-3 दिवसांपासून प्रयत्न तर सुरू होतेच, पण आता अगदी शेवटच्या क्षणाला देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना फोन केल्याचं कळतंय. त्या संदर्भात काय अपडेट्स द्याल?
नक्कीच एकूण पाहायचं तर राज ठाकरे हे मनसेचे अध्यक्ष आहेत आणि अध्यक्षांच्या परवानगी देखील कुठेतरी महत्वाची असते. नेमकं या संदर्भात देखील बोलणं झालेलं आहे. एकूण हितेंद्र ठाकूर असेल त्यांच्याशी देखील बोलणं झालेलं आपण पाहायला मिळालेलं होतं आणि हे बोलणं केल्यानंतर आता मनसेचे जे राजू पाटील आहेत त्यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. प्रामुख्यानं पाहायचं तर भाजपला जी मतांची जुळवाजुळव करताना मोठ्या प्रमाणात अडचणी जो आहे ते आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं प्रिफरन्स जर पाहायचं तर त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण आहे आणि त्यामुळेच मतांची जी बेरीज आहे ती कुठेतरी कमी पडते आहे का असे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत होते. मात्र आता पाहायचं तर बविआचे 3 आणि मनसेचं 1 असं एकूण गणित जे आहे ते आता सध्याला जुळताना पाहायला मिळत आहे. साधारणपणे 115 ते 116 मतांची संख्या जी आहे ती सध्याला भाजपच्या पारड्यामध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे. यामध्ये साधारणपणे 9 आमदार जे आहेत ते अपक्ष आणि सहकाऱ्यांचे आहेत आणि त्यासोबतच 103 जे मतदान आहे, 103 आमदार आहेत त्यांची देखील मतं जी आहेत ती आपल्याला महायुतीच्या पारड्यात जाताना पाहायला मिळते. आणि त्यामुळे भाजपचे जे 5 उमेदवार आहेत त्यांची निश्चिती जी आहे ती सध्याला तरी आपल्याला मतांच्या जुळवाजुळवमधनं होताना दिसते.
निश्चितच अभिषेक, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.
तर आपण बघतोय की विधान परिषदेचं आता मतदान पूर्ण झालेलं आहे. सर्वच्या सर्व 274 आमदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि आता अगदी काही वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होईल.